नमस्कार विद्यार्थिनींनो, इयत्ता 9वी गणित भाग 2 वर्गामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण चौकोनाविषयी माहिती मिळवत होतो आणि या चौकोनाविषयी माहिती मिळवत असताना याच्यामध्ये समांतरभुज चौकोनाची माहिती आपण मिळवलेली आहे. आता समांतरभुज चौकोनाची माहिती मिळवत असताना एक गुणधर्म समजून घ्यायचा आहे आणि हा गुणधर्म समजून घेण्यासाठी तुम्हाला एक कृती करायची आहे. ह्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे तुम्ही एक असं समांतरभुज चौकोन काढा आणि त्याचे हे दोन कर्ण काढा, PR आणि QS, आणि PQ आणि QR हे किती येतं हे कर्कटाच्या सहाय्यानं मोजून पहा. तुम्हाला म्हणजे याची तुलना करा, ह्याची लांबी PQ आणि QR ची लांबी कशी होते आणि OS आणि OQ यांची लांबी किती होते. हे दोन्ही कर्ण जे आहे ते O मध्ये छेदतात आणि याच्यावरून ही दोन भाग म्हणजे ह्या PR चे दोन भाग झालेले आहेत, PO आणि OR, आणि या SQ चे दोन भाग झालेले आहेत, एक OS आणि OQ. हे तुम्ही दोन्हीही काय करा, तपासून पहा. हे बघणार आहोत आपण पुढच्या ह्याच्यात. पहिल्यांदा तुम्ही फक्त काय करायचंय, या दोघांची ही काय आहे छेदणाऱ्या बिंदूतून हे दोन भाग मोजून बघणार आहोत. ही कृती तुम्ही करा, तुम्हाला काय आढळते ते तुमचे निष्कर्ष लिहून ठेवा. आता इथं पहा, समान एक प्रमेय दिलेलं आहे, छोटंसं आहे, समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. आता इथं एक समांतरभुज चौकोन दिलेला आहे, PQRS हा समांतरभुज चौकोन आहे आणि याचे कर्ण एक PR आहे आणि दुसरा SQ आहे आणि हे दोन्हीही कर्ण O मध्ये छेदतायत. आपल्याला साध्य काय करायचं आहे, OP रेख OP बरोबर रेख OR आणि रेख OS एकरूप रेख OR हे दाखवायचे, हे दोन्ही एकरूप दाखवायचे आहेत. हे करत असताना आपल्याला इथं हे जे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, पहिला त्रिकोण आहे OPS आणि दुसरा त्रिकोण झालेला आहे ROS, म्हणजे पहिला त्रिकोण POS असा घ्या आणि दुसरा त्रिकोण जो आहे तो ROS असा घ्या. म्हणजे हा एक त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण. आता याच्यामध्ये आपण काही त्रिकोणाचे कोन बघणार आहोत आणि या त्रिकोणामध्ये बघा पहिला कोन जो आहे OPS म्हणजे इथं झालेला हा कोन आणि दुसरा ORQ इथं झालेला हा कोन, दोन्हीही कोन एकरूप आहेत कारण हे विक्रम कोन आहेत. त्याचबरोबर ही बाजू PS एकरूप QR आहे, कारण का की ह्या समांतरभुज चौकोनाचा सम्मुख भुजा आहे आणि म्हणून ह्या एकरूप आहेत. आणि त्याचबरोबर बघा दुसरा एक इथं कोन बघणार आहोत, PSO एकरूप कोन RQS किंवा O, हा इथं झालेला हा कोन आणि इथं झालेला हा कोनही एकरूप आहे. हेही काय आहे, ते विक्रम कोन आहेत. आणि त्यानुसार हा जो त्रिकोण आहे PSO आणि त्रिकोण ROQ हे दोन्हीही त्रिकोण को बाको कसोटीनुसार एकरूप आहेत. आणि म्हणून बघा आपल्याला जे साध्य करायचं आहे रेख O म्हणजे हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, मग ह्याचे उरलेले संगत घटकही एकरूप असतात. म्हणजेच ही या त्रिकोणाची OP बरोबर या त्रिकोणाची ही OR आहे, म्हणजेच OP एकरूप OR आहे. तसंच या त्रिकोणाची ही भुजा OS ही एकरूप या त्रिकोणाच्या भुजेबरोबर आहे, दुसऱ्या म्हणजे OQ. आणि म्हणून इथं हे आपल्याला साध्य झालेलं OP एक रेख OP एकरूप रेख RO sorry OP एकरूप रेख RO आणि रेख SO एकरूप रेख QO एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा. आता या माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचंय, पुढे जायचंय. आणि हे पुढे गेल्यानंतर एक उदाहरण आहे. आता या उदाहरणामध्ये बघा आपण हे घेण्याआधी आपण इथं काय शिकलेलो आहोत, काय लक्षात ठेवायचंय आपल्याला, तर समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात आणि समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. आता या माहितीच्या आधारे आपल्याला काही उदाहरणं सोडवायची आहेत. आता इथे एक उदाहरण दिलेलं आहे ह्या आकृतीवरून. समांतरभुज चौकोन आहे हा PQRS समांतरभुज चौकोन आहे. याच्यामध्ये PQ बरोबर 3.5, PS बरोबर 5.3 आणि कोन Q बरोबर 50 अंश. तर चौकोन PQRS च्या इतर बाजूंच्या लांबी आणि कोनांची मापे काढा. म्हणजे काय आहे बघा, इथं ह्या एक कोन दिलेला आहे Q, त्याच्यावरून हे इतर तीन कोन काढायचे आहेत. ही बाजू दिलेली आहे OP आणि ही बाजू दिली आहे OPS, याच्यावरून ही QR काढायची आहे आणि ह्याच्यावरून ही RS काढायची आहे. आता बघा इथं आंतरकोन झालेले आहेत, हे आणि हे P अधिक Q, कोन Q अधिक P बरोबर 180 आंतरकोनाची जोडी आहे. आणि याच्यामध्ये कोन हा जो आहे हा 50 अंशाचा आहे, म्हणजेच कोन Q चे माप 50 आहे, P चं असंच ठेवलं आणि नंतरला हे जे आहे 180 तसंच ठेवलं, P ची किंमत घातली 50 अंश सॉरी क्यू ची किंमत घातली 50 अंश आणि इकडून हे वजा करून घेतल्यानंतर आपल्याला काय आलं, कोन पी बरोबर 130 अंश आला. आता याच्यावरून बघा, आता ह्या जो पी कोन आहे तेवढाच कोन हा आर आहे, कारण समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात आणि कोन क्यू जेवढा आहे तेवढाच कोन एस आहे. आणि म्हणून बघा इथं दिलेला आहे कोन पी बरोबर कोन आर आणि कोन क्यू बरोबर एस, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन. आता पी किती आहे आपला इथे 130, म्हणून आर बरोबर कोन 130. त्याचबरोबर कोन क्यू किती आहे 50 आहे आणि म्हणून कोन एस बरोबर पण 50 अंश. आता तसेच PS बरोबर QR, कारण PS च्या सम्मुख बाजू ही सम्मुख PS ची सम्मुख बाजू QR आहे आणि PQ ची सम्मुख बाजू SR आहे. आणि इथं म्हणून बघा PS बरोबर QR आणि PQ बरोबर SR आणि PQ बरोबर QR बरोबर किती आहे 5.3 आणि SR बरोबर 3.5 आहे. हे उदाहरण तुम्ही लिहून घ्या. आता तसंच पुढच्या उदाहरणामध्ये इथं पण समांतरभुज चौकोन आहे ABCD, याच्यामध्ये कोन A चं माप दिलेलं आहे 4x अधिक 13 आणि D चं माप दिलेलं आहे 5x वजा 22 आणि याच्यावरून कोन B आणि E ची माप C ची माप काढायची आहेत. ही दोन माप दिलेली आहेत, याच्यावरून B चं माप आणि C चं काढायचं आहे. आता समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात, म्हणजे D आणि A कोन हे पूरक आहेत, पूरक म्हणजे 180. म्हणून बघा कोन A चं माप किती आहे 4x अधिक 13 आणि D चं माप किती आहे, इथं D चं माप 5x वजा 22 आहे, इथं घेतलेलं आहे, पूरक आहेत म्हणून हे 180 घेतलेलं आहे. आता 4x अधिक 5x किती झालं 9x आणि 13 हे अधिक आहे आणि हे वजा आहे 22 आणि याची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला 9 मिळालं आणि हे आहे तसंच 180 ठेवलं. मग आता हे वजा 9 या पलीकडे आणलं तर ते अधिक झालं आणि म्हणून याची किंमत 189 झाली. 9x आहे तसंच ठेवलं. एका x ची किंमत काढल्यानंतर 9 ने ह्याला भागलं आणि ते किती आलं आपल्याला 21 आलं, म्हणजे 9 2 18 आणि 9 1 9, अशा पद्धतीने ही x ची किंमत 21 आलेली आहे. आता x ची किंमत 21 आल्यानंतर आपण या ए कोनाचे म्हणजे x ची किंमत घालून किंमत एकूण या कोनाचं माप काढू. आता बघा a चं माप काय आहे 4x अधिक 13, मग 4x असताना 4 असंच ठेवलं, x ची किंमत 21 ठेवली, अधिक 1 13 केलं आणि 21 चौक 84 आणि अधिक 13 बरोबर 97 आणि म्हणून हे 97 आलं आणि म्हणून सी कोनही 97 इथं दाखवलेलं आहे बघा. तसंच आता डी कोनाची माप घालू, 5x वजा 22. आता इथं बघा 5x वजा 22 5 आहे तसं एक्सची किंमत 21, 21 पंचे 105 आणि हे वजा 22 केलं आणि हे वजाबाकी केलं आणि 83 आलं. आणि या डीचा सम्मुख कोन हा बी आहे आणि म्हणून बीचं माप 83 आलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही काय करा, ह्याच्यातली उदाहरणं सोडवा पुढील अभ्यास सराव संचामधले आणि काही अडचण असल्यास तुम्ही मला विचारू शकताय, फोन करू शकताय. आपण परत चर्चा करू. धन्यवाद.